नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. भेंडीची भाजी तर तुम्ही अनेक वेळा खाल्ली असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत त्यामुळे ती खायलाही खूप रुचकर लागते. अगदी कधीही भेंडी न खाणारे पण ही भाजी खाल्ल्यावर खायला लागतील. तर चला तर मग आपण आपल्या चमचमीत भरली भेंडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम येथे मी कोवळी भेंडी घेतलेली आहे. त्यामध्ये मी पाणी ओतून भेंडी हाताने स्वच्छ चोळून धुवून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून झाल्यावर त्याच्यातील पाणी काढून घेऊन मी ती स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून घेतली आहे. भेंडी स्वच्छ पुसून झालेली आहे, ती मी आता चिरून घेत आहे. एका भेंडीचे दोन भाग करून त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उभी चिरून घेतलेली आहे. तसेच भेंडी चिरताना ती व्यवस्थित बघून चिरावी, कारण ती आतमध्ये खिडकी असते. इथे सर्व भेंडी व्यवस्थित चिरून झालेली आहे. आता मी भेंडीसाठी मसाला बनवून घेत आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये साधारण दोन चमचे धने, अर्धा चमचा जिरे, एक चमचा तीळ व थोडे खोबरे भाजून घेत आहे. हे भाजताना ते मध्यम आचेवर साधारण दोन मिनिटे भाजून घेऊन त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे व लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घालून परत परतून घेतलेले आहे. आता मसाला छान भाजून झालेला आहे. तो थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक करून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून त्यावर चिरलेली भेंडी मंद आचेवर साधारण पाच ते सात मिनिटे भाजून घेऊयात. भेंडी अशी अगोदर भाजल्यामुळे ती चिकट बनत नाही, ती मोकळी बनते. तुम्ही बघू शकता भेंडीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. ह्यावेळेस ही भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. भेंडी इथे थोडी थंड झालेली आहे. त्यामध्ये आता वाटलेला मसाला भरून घेऊयात. इथे मी एका ताटात मगाशी वाटलेला मसाला काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी चिमूटभर हळद, कलरसाठी छोटा एक चमचा लाल तिखट, तसेच दोन चमचे काळा मसाला, चवीपुरते मीठ घालून हा मसाला हाताने एकत्रित करून घेतलेला आहे. आता एक एक भेंडी घेऊन मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यामध्ये मसाला भरून घेत आहे. अशा प्रकारे सर्व भेंडीमध्ये येथे मसाला भरून झालेला आहे. याच्यातील थोडा मसाला शिल्लक राहिलेला आहे, जो मी तेलामध्ये नंतर परतणार आहे. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा घालून तो लालसर होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा थोडा लालसर झाल्यावर त्यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालून टोमॅटो चांगला गाळ होईपर्यंत भाजून घेत आहे.
टोमॅटो चांगला भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये मगाशी भेंडी भरताना शिल्लक राहिलेला मसाला घालून तो मसाला दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर भाजून घेत आहे. मसाला छान भाजून झाल्यावर त्यामध्ये मसाला भरलेली भेंडी घालून ती दोन मिनिटे परतून घेऊया. आता त्यामध्ये पाण्याचा शिंतोडा देऊया. पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे भेंडी मऊ बनते. पाण्याचा शिंतोडा देऊन झाल्यावर त्यामध्ये झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आता साधारण दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भेंडी किती छान दिसत आहे. इथे मसाला भरलेली भेंडी तयार आहे. तसेच ही भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, मोकळी झालेली आहे. अशा पद्धतीने जर भेंडीची भाजी बनवली तर ती घरामध्ये जे लोक खात नसतील तेही अशी बनलेली भाजी बघून आवडीने खाऊ लागतील. तुम्हाला जर माझी ही चटपटीत व चमचमीत मसाला भेंडीची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा व माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.